कोल्हापूर जिल्ह्यात एकूण 13 किल्ले आहेत. त्यापैकी बरेचसे किल्ले आजही अलिप्त आणि दुर्लक्षित आहेत. इतिहासाने सुद्धा अशा किल्ल्यांची फारशी नोंद घेतली नसली तरी शिवकाळात स्वराज्य स्थापनेमध्ये भक्कमपणे उभ्या असलेल्या कोणत्याही गड किल्ल्यांकडे आपण दुर्लक्ष करू शकत नाही. आणि म्हणूनच आज आपण जात आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यात असलेल्या कलानिधीगड या किल्ल्याला भेट द्यायला. हा किल्ला कोल्हापूरपासून जवळपास 120 किलोमीटर तर बेळगावपासून सुमारे 35 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. किल्ल्याकडे जाणारा मार्ग ग्रामीण भागातून जातो, त्यामुळे शेतीभाती पाहत लाल मातीच्या रस्त्याचा अनुभव घेत आपण किल्ल्याकडे जातो. किल्ल्याकडे जाण्यासाठी आपल्याला कलिवडे गावातून जावं लागतं. इथे पोहोचल्यावर पुढील रस्त्याची चौकशी करून प्रवास सुरू ठेवला. काही वेळातच आपण किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचतो आणि इथूनच पुढचा रस्ता जो आहे तो ऑफ रोड आहे. जवळपास 2 ते 3 किलोमीटरचा हा रस्ता मोठ्या खडीच्या दगडांनी बनलेला आहे, त्यामुळे रायडरचा चांगलाच कस लागतो. वर पोहोचल्यावर आपल्याला किल्ल्याची तटबंदी दिसू लागते. सुरुवातीलाच हा असा भक्कम बुरुज आपल्याला दिसतो. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं मराठी फॅक्टरमध्ये. मित्रांनो, Durg भ्रमंतीच्या या एपिसोडमध्ये आज आपण आलोय एक असा किल्ला पाहायला जो आजच्या प्रमुख किल्ल्यांच्या यादीमध्ये नाही आहे, पण सभासद बखरीमध्ये शिवछत्रपतींनी बांधलेल्या 111 किल्ल्यांपैकी नक्कीच आहे. मित्रांनो, हा किल्ला काहीसा अलिप्त असला तरी सौंदर्याने नटलेल्या निसर्गाच्या कुशीमध्ये आहे. हा किल्ला फार भव्य दिव्य असा नसला तरी छोटा आटोपशीर आहे.
होय मित्रांनो, आज आपण असा एक किल्ला पाहणार आहोत जो कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यामध्ये आहे आणि ज्याचं नाव आहे kille कलानिधीगड. स्थानिक लोक या किल्ल्याला काळानंदीगड असं सुद्धा म्हणतात मित्रांनो. तर तुमचा जास्त वेळ न घेता आपण सुरू करूया आजची भटकंती. चला करूया Durg भ्रमंती. मित्रांनो, आजच्या आपल्या Durg भ्रमंतीमध्ये नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत पूनम. जय शिवराय पूनम.
जय शिवराय.
मॅडम, काय म्हणायचं तुम्हाला, कसं वाटतं इकडे येऊन?
हे खूप वातावरण खूप छान आहे आणि येताना प्रवास एवढा छान होता की आजूबाजूला सगळं नाचणीची शेती, भाताची शेती बघायला भेटते.
चांगलाच ऑफ रोड झालेला आहे.
हा, आणि किल्ला ऑफ रोड आहे, रूट जो आहे ऑफ रोड आहे, पण किल्ल्यापर्यंत वरती गाडी येते, त्यामुळे काय आपल्याला तसं काही प्रॉब्लेम होत नाही.
<laughs> हा,
पण फक्त गाडीची कंडिशन चांगली पाहिजे. <laughs> खूप छान आहे.
<laughs> नाही खरं आहे. हो, तर चला जास्त वेळ न घेता आपण Durg भ्रमंती सुरुवात करूयात. चला.
चला तर मग.
किल्ल्याची तटबंदी जिथून ढासळली आहे तिथून आज आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतो. इथे सुरुवातीलाच हा बुरुज आहे जो किल्ल्यात प्रवेश करताना आपण पाहिला होता. आमच्या Durg भ्रमंतीची सुरुवात इथूनच झाली. बुरुजावर तोफा रोखण्यासाठी काही जंग्या आहेत. बुरुज आजही भक्कम आणि सुरेख आहे. बुरुज पाहून आम्ही पुढे निघालो. काही अंतरावर किल्ल्याचे अनेक भग्नावशेष आणि पडझड झालेली तटबंदी दिसत होती. हे पाहून मन उद्विग्न झालं. तिथून थोडंसं खाली उतरून आल्यावर गडाचा प्रमुख दरवाजा ढासळलेल्या चिऱ्यांमध्ये बुजलेला दिसला. हाच तो गडाचा कधी काळचा प्रमुख दरवाजा आज मोकळा श्वास घेण्यासाठी धडपडतोय.
किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर काही तटबंदी चालून पुढे आल्यानंतर आपल्याला किल्ल्याचा हा भग्न प्रवेशद्वार इथे पाहायला मिळतोय आणि याची फारच वाईट अवस्था आहे. किल्ल्याचे मोठमोठे चिरे इथे खाली कोसळलेले आहेत आणि इथून जाण्यासाठी जो मार्ग आहे तो आता सध्या बंद आहे. या बाजूला खूप मोठे मोठे चिरे इकडे पडलेले आपल्याला पाहायला भेटत आहेत. तर माझी सर्व Durg संवर्धन करणाऱ्या संस्थांना त्या पूर्ण टीमला माझी विनंती आहे की इकडे जर का काही Durg संवर्धन करण्यासाठी आपले प्रयत्न करता येत असतील तर नक्कीच याचा विचार व्हावा, कारण एका शिवभक्ताला हे पाहून त्याचं मन खिन्न होतं अशा गोष्टी पाहून. तर मला वाटतं की Durg संवर्धन या ठिकाणी शक्य आहे, कारण की आपल्याकडे हे चिरे आहेत आणि हा मुख्य दरवाजा अजूनही सुस्थितीमध्ये आहे. फक्त आपल्याला हे काही दगड, हे जे चिरे आहेत हे उचलून योग्य ठिकाणी लावायला हवेत, म्हणजे या गोष्टी आपल्याला सुस्थितीमध्ये दाखवता येतील मित्रांनो. तर हीच विनंती आहे सगळ्यांना. मित्रांनो, आपण जो पाहिला ना तो दरवाजा हा आहे आणि तिथून एंट्री केल्यानंतर आपल्याला आणखी एक दरवाजा इथे पाहायला मिळतो. हा असा दरवाजा पूर्वी होता, पण आता तोही पडलेला आहे आणि या दरवाजाचं नाव आहे गणेश दरवाजा. आपण या दरवाजातून आत गेल्यानंतर आपल्याला डाव्या हाताला एक खोली पाहायला मिळते. बहुधा ही खोली पहारेकऱ्यांच्या विश्रांतीसाठी असावी, कारण मुख्य दरवाजाला लागून असल्यामुळे असं तर्काने सांगता येईल की पहारेकऱ्यांच्या विश्रांतीसाठी ही खोली बांधली असावी. आणि या बाजूला बरेचसे चिरे किंवा गडाचे अवशेष इकडे आपल्याला भग्नावस्थेमध्ये पाहायला येतात. फक्त चौथरेच आता बाकी आहेत, काही इमारतींचे फक्त 2-4 फूट भिंतीच आपल्याला इकडे आता त्याचे अवशेष पाहता येतात, बाकीचं जास्त नाही आहे. पण सगळ्या या पूर्ण भागामध्ये बऱ्याच इमारती असतील आणि दिसतंय सगळीकडे. तर गणेश दरवाजा पाहून आता आपण किल्ल्याच्या प्रमुख वास्तू असलेल्या ठिकाणी आलो मित्रांनो. माझ्या या उजव्या हाताला तुम्ही पाहू शकता की एक दरवाजा, त्या दरवाजाचं नाव आहे पालखी दरवाजा आणि इथे जवळच माझ्या डाव्या हाताला भवानी मातेचं मंदिर आहे. मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की या किल्ल्याला काळा नंदीगड असं म्हणतात, कारण या किल्ल्याचा आकार जो आहे तो बैठ्या नंदीसारखा आहे आणि म्हणूनच स्थानिक लोक या किल्ल्याला काळा नंदीगड असं सुद्धा म्हणतात. तर बघूयात आता या वास्तू, जो पालखी दरवाजा आहे आणि तुळजाभवानी मंदिर, इकडे आपल्याला दोन तोफासुद्धा पाहायला मिळणार आहेत, त्यासुद्धा आता आपण पाहूयात. या हवा दरवाजाचा आकार छोटा आहे पण सुरेख आणि आटोपशीर आहे. बघा, सुंदर आहे अगदी. म्हणजे पालखी दरवाजा म्हणजे ज्या मार्गाने पूर्वी राजपालखी जात असे, म्हणजे गड उतार होत असे किंवा गडावरती येत असे, तो मार्ग म्हणजे पालखी दरवाजा. तर हा दरवाजा हा आत्ता आपल्याला सुस्थितीमध्ये पाहायला मिळतोय. त्यामुळे गडावरती किल्ला पाहिल्याचं समाधान गडप्रेमींना नक्कीच मिळतं. या बघूया दरवाजा कसा आहे. बाजूला काही बुरुज आहेत, दरवाजाच्या दोन्ही बाजूला बुरुज आहेत, तर दोन्ही बुरुज आपण पाहूयात. गडाचा पालखी दरवाजा आजही सुस्थितीत असून तो काहीसा गोमुखी आकाराचा आहे. गोमुखी दरवाजे हे शिवछत्रपतींच्या दुर्गशास्त्राचं वैशिष्ट्य मानलं जातं. दरवाजाला लाभलेले मोठे महाकाय बुरुज दरवाजाला अभेद्य आणि बलाढ्य बनवतात. काय सांगशील, कसा आहे हा दरवाजा?
खूप छान आणि मस्त आहे, खूप गारवा आहे, असं वाटतं इथून हलूच नाही, खूप भारी वाटून राहिले दिस.
कारण या दरवाजाच्या समोर तुम्ही पाहाल ना तर इकडे सुंदर नजारा आहे आणि समोर जे आपल्याला पाणी आपण जे पाहतोय ना ते टी धरणाचं आहे. त्यामुळे इकडं जो हिरवा निसर्ग आहे आणि जे पाणी आहे त्यामुळे इथला या दरवाजातला गारवा जो आहे तो अजूनच जाणवतोय असं मला वाटतंय.
आणि बाजूला हे दोन बुरुज पण आहेत, त्यामुळे सावली पण आपल्याला भेटते छान.
हो.
क्लास, लय भारी.
क्लास. <laughs> पालखी दरवाजाच्या जवळ आई तुळजा भवानी देवीचं मंदिर आहे. मंदिराबाहेर दोन भग्न झालेल्या तोफा दिसून येतात. मंदिरासमोर तुळशी वृंदावन आहे आणि समोर मंदिराचा दरवाजा. मंदिराबाहेर नंदी आणि गणेशाची मूर्ती आहे. मंदिरात तुळजा भवानी देवी, शिवपिंड आणि भैरवाची मूर्ती दिसून येते. गडमाथ्याच्या मध्यभागी ही प्राचीन विहीर आहे. काही अंतर खाली चालत जाऊन ही खोल विहीर आपण पाहू शकतो. या पालखी दरवाजाच्या मागे म्हणजे इकडे ही जी तटबंदी पाहताय ना, ही तटबंदी किल्ल्याला दोन भागामध्ये विभागते. किल्ल्याचा उजवा आणि डावा असे किल्ल्याचे दोन भाग पडतात. तर किल्ल्याचा मोठा भाग जो आहे तो या उजव्या हाताला माझ्या आहे आणि डावा जो भाग आहे तो छोटासा आहे. तिकडे पण काही वास्तू आहेत, त्या पण आपण बघायला जाऊया.
गडाच्या या भागात आपल्याला दूरसंचार खात्याचा मनोरा दिसतो आणि त्याच्या जवळच धान्य कोठार पाहायला मिळतं. त्याचप्रमाणे एक तुळशी वृंदावन आणि शौचकूप सुद्धा आहे. गडाच्या या तटबंदीवरून सुंदर नजारा पाहून आपली Durg भ्रमंती पूर्ण होते. तर मित्रांनो, आपला किल्ला पाहून झालेला आहे. बऱ्याचशा गोष्टी आपण पाहिल्या, सुस्थितीमध्ये आहेत काही, तर काही भग्नावस्थेमध्ये सुद्धा आहेत. तर ओव्हरऑल एक्सपिरियन्स माझा इथला छान होता. खूप छान अनुभव मी घेऊन जातोय. तर विचारूयात की पूनमला हा किल्ला कसा वाटला?
नाही, खूप छान आहे. तासाभरात आपल्याला बघून होतो हा किल्ला आणि ज्या सुस्थितीत आहेत वस्तू त्या आपण पाहू शकतो आणि खूप निसर्गाच्या कुशीत असल्यामुळे खूप शांत आणि छान वाटून राहिलं.
नक्कीच.
मस्त.
तर मित्रांनो, आजच्यापुरतं एवढंच. भेटूया परत एकदा नवीन एका किल्ल्यावरती नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.